नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. भाजपाच्या राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत मोठा निर्णय घेण्यात आला असून विनोद तावडे यांच्यावर भाजपच्या सदस्यता नोंदणी अभियान प्रमुख पदाची जबाबदारी ही सोपवण्यात आली आहे. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत विनोद तावडे यांचं तिकीट भाजपाने कापल्यानंतर विनोद तावडे यांच्यावर भाजपाने राष्ट्रीय सचिव पदाची जबाबदारी सोपवली. राष्ट्रीय राजकारणात विनोद तावडे यांच्या कामावर भाजपाने खुश होऊन त्यांच्यावर पक्षाच्या महासचिव पदाची जबाबदारी देखील सोपवली. त्याचबरोबर त्यांच्यावर बिहारच्या प्रभारी पदाची जबाबदारीही सोपवण्यात आली होती. बिहारमध्ये नितीश कुमार आणि राष्ट्रीय जनता दलाचं संयुक्त सरकार असताना विनोद तावडे यांच्या नेतृत्वात बिहारमधील नितीश कुमार यांचं सरकार भाजपाच्या सहकार्याने स्थापन करण्यात विनोद तावडे यांना मोठं यश आलं होतं. त्यानंतर भाजपाच्या लोकसभा निवडणुकीतील narendramodi यांच्यासह भाजपाच्या इतर उमेदवारांची नावं ही विनोद तावडे यांनी जाहीर केली होती. त्याचबरोबर आता पुन्हा एकदा भाजपाने त्यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवली असून त्यांच्यावर भाजपाच्या राष्ट्रीय सदस्यता अभियान नोंदणी प्रमुख पदाची जबाबदारी सोपवण्यात आली असून त्यांचं नावही सध्या भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या शर्यतीत असल्याचं पाहायला मिळतंय.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.